नमस्कार, मी कवी पंकज राठोड, पिंपळखुटा, तालुका दारव्हा. तर कवितेचं नाव आहे इमानदारीचा गळा दाबण्यात आला. इमानदारीचा गळा दाबण्यात आला, माणुसकीचे कत्तल करण्यात आले. इमानदारीचा गळा दाबण्यात आला, माणुसकीचे कत्तल करण्यात आले. काही निष्पाप मुलांना या समाजात चोर गुन्हेगारांचे नावं देण्यात आली. पाषाणांना शेंदूर फासण्यात आला, माणसांना कोठडीत ठेवण्यात आले. पाषाणांना शेंदूर फासण्यात आला, माणसांना कोठडीत ठेवण्यात आले. या देशात दंगे घडवणाऱ्या नेत्यांना मोठ्या मतदानांचे भाव देण्यात आले. कोणाला काय तर कोणाला काय, कोणाला काय तर कोणाला काय, काय नुसतं कवडीमोल रुपये देण्यात आले. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या शेतमालाला, शेतकऱ्यांनी पिकवलेल्या शेतमालाला कवडी मोलाच्या भावात घेण्यात आले. वाढती बेरोजगारी कुणालाच दिसत नाही. वाढती बेरोजगारी कुणालाच दिसत नाही. नोकरी किमान 4 वर्षाची करण्यात आली. इमानदार संघटनेच्या लोकांनी आवाज उचलले, इमानदार संघटनेच्या लोकांनी आवाज उचलले, पण त्यांनाही खोट्या केसात फेटाळण्यात आले.